Excuse me, hi, hello,
Hi hi
hi. तुमच्याकडे थोडासा वेळ आहे का?
हाय, लय येळच येळ आहे.
ओके, सो आम्ही अ, सोनी मराठी चॅनलकडनं आलो आहे.
हा
हास्य जत्रेचं नवीन सीझन सुरू होतोय, सो त्यानिमित्ताने आम्ही एक सर्वे करतोय.
हा
हा हा
अ, तर अ, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम तुम्ही पाहता?
हा
हा, म्हणजे ती डान्सचा कार्यक्रम आहे, बघतो.
डा डा- डान्सचा कार्यक्रम?
हा, आती एक कोणतरी एक बाई येते, नाचते, निघून जाते, बघतो आम्ही.
नाही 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 नाही, खरा कार्यक्रम त्याच्या पुढे सुरू होतो.
हा.
बघतो ना मग, म्हणजे
अहो एक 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 मिनिट, म्हणजे तुम्ही प्राजक्ता माळीचा डान्स बघता आणि बंद करता?
त्यांना कुठे नाचता येते हो?
आ?
आज सारखं सारखं तसंच नाचतात त्या. अहो त्यांच्या बरोबरचे दुसरे पोरं असतात ना, काय नाचतेत, I I I I I I लय भन्नाट, ते बघतो मी. आणि मग टाळ्या वाजवते त्या सगळे. मग मला वाटतं संपता कार्यक्रम, मग मी टीव्ही बंद करतो आणि जातो मी.
एवढाच कसा कार्यक्रम असेल मला सांगा, एवढाच कार्यक्रम असेल कसा?
हा आता
हा नाही
हा नाही
म्हणजे ते रील असतात ना एवढे एवढे, हा तसंच.
टीव्हीवर का रील मला नाही रील दाखवत.
नाही, टीव्ही वरती नाही तो, ऍक्च्युली स्किट ComedyShow आहे तो.
हा,
तो ऐ.
ए बसी ना, ए वडा, ए वडा बोल, ए थांब.
हास्य जत्रांना डान्सचा कार्यक्रम वाटला? हे स्किट करणाऱ्यांचं दुर्दैव आहे का प्राजक्ताचं दुर्दैव आहे?
काय लिहायचं होतं सर्वे?
काय देव जाणे काय लिहायचं. बरं, प्राजक्ताचा डान्स आवडला असंही लिहू शकत नाही, कारण की तो तो बोललाच नाही.
हो.
बरं, त्याला ज्यांचा डान्स आवडला त्याला डान्ससाठी घेतलंच नाहीये, त्यांना ज्यासाठी घेतलंय ते त्यांनी बघितलंच नाहीये. काय लिहायचं मला कळत नाही आता.
क्या है पाऊस रसिको? हम्म,
तो स्किट बघतोय.
क्या है रसिको?
हे प्रसाद सरांचा आवाज आहे, तुम्ही स्किटच बघ.
पाऊस क्या है रसिको?
हॅलो, एक्सक्यूज मी, हाय, तुम्ही हास्यजत्रा बघताय ना?
ते काय असतं?
नाही, तुम्ही जे बघताय हा
हा, ते ते हास्यजत्रा आहे.
हे
हा,
हा,
माझ्या मित्राने माझ्यावर पैज लावली आहे. तो बोलला हा कार्यक्रम न हसता बघून दाखव, पाचशे रुपये हरीन.
अच्छा, मग मग
मी बोललो किती पण हसायला आलं कंट्रोल करायचं, हसायचं नाही.
हा हा,
अर्धा तास झाला बघतोय, हसायलाच येत नाही.
हसायला येत नाही?
थोड थोड थोडस तरी हसायला आलं, थोडस तरी, म्हणजे <laughs> एवढं तरी झालं असेल.
हा, नाहीच येते का हसायला?
हास्य जत्रेचे फॅन्स आहेत ना, का फक्त ऍक्टर्सनाच वाटतंय की त्यांचे फॅन आहेत म्हणून?
कोण आहे तो माणसं?
मालू काय ग, आ? केवढ्या त्या जाड्याला चिमटा काढलास ग, केवढ्याने कळवळला तो जाड्या.
लय मज्जा आली, पण लय मज्जा आली झाडाला चिमटा काढायला.
तुला मेलीला कशात पण मज्जा येते. बस बस बसूया.
आता बसूया, पण नंतर तुझी बारी हा चिमटा काढाय.
काय चिमटा काढायची स्पर्धा लावतीयस या वयात.
यांना यांना विचारूया. अच्छा ना, बोलू.
नमस्कार आजी.
हाय, अ, मी तुमचा थोडा वेळ घेऊ शकते का?
थोडा कशाला पाहिजे तेवढा वेळ घे.
<laughs>
आम्ही काय रिकाम्याच बसलो इकडे.
अच्छा,
तीन तासांनी येणार आहे आमची बस.
अरे वा.
अच्छा,
मग काय आम्ही गर्दीत जो भेटेल त्याला चिमटा काढतोय.
<laughs> ओके ओके.
बोल बोल.
हा, अ, तर आम्ही सोनी मराठी चॅनलकडनं आलोय.
हा
बर. हास्य जत्रेचं नवीन सीझन होतोय, सो आम्ही एक सर्वे करतोय त्यासाठी.
हा
अ, तुम्ही महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम पाहता?
कुठला कार्यक्रम आहे ग हा? ऐकल्यासारखं वाटतंय ग नाव.
वाटत ऐकल्यासारखं.
सोनी मराठीवर लागतो बघा नऊ वाजता रात्री, महाराष्ट्राची हास्यजत्रा.
ना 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 ना.
हा स्किटचा कार्यक्रम.
अच्छा अच्छा, तो होय.
हा हा हा
अ, अ, अगं अगं अगं, अरे बापरे.
काय रोमॅन्टिक कार्यक्रम आहे काय लाजतेस?
नाही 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 नाही,
नाही,
काय
हा कॉमेडी.
कॉमेडी कॉमेडी
त्याच्यामध्ये तो PrasadOak काय
बाय माझे तो मुच्चड काय
हा प्रसाद
त्याचं नाव कानावर पडला ना तरी माझी शुगर हाय होती.
आवडतो तिला.
आवड आवडतो आजींना, आवड
लय गुदगुल्या होता त्याला.
आवडतो गप मालू.
आजींना आवड. लिहून घे, लिहून घे, लिहून घे, लिहून घे.
काय पोरांसमोर सांग
आज्यांना PrasadOak आवडतो, लिहून घे.
पर चांगला माणूस आवडतो.
हा छान.
वा वा वा, म्हणजे तुम्ही आमचा कार्यक्रम बघता.
बघता बघता.
बघतो बघतो बघतो, म्हणजे
हा
वा वा वा.
खूप आवडतो आम्हाला कार्यक्रम, सगळे बघतो.
हा हा हा
तर मग त्याच म्हणजे त्याच कार्यक्रमाबाबत आम्ही सर्वे करायला आलोय.
हा.
अच्छा,
सामान्य प्रेक्षक म्हणून आम्हाला जाणून घ्यायचंय की तुम्हाला काय आवडत नाही त्या कार्यक्रमामध्ये, काय वाईट आहे बाबा, की हे खटकतं, की हे नका करू, जस तसं आम्ही लिहून घेणार आणि हा आम्ही सांगणार त्यांना.
हा, काही सजेशन्स.
काय ग मालू, तू मागे बोलत होतीस तुला ती आवडत नाही ती, काय तिचं नाव मिलीचं तोंडात?
ती नाही काय जाडी सारखी आहे, आत्ताच लग्न झाला बघ तिचा.
हा ती जाडी जाडी
काय वनिता
वनिता खरात
हा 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 हा.
आवडत नाही तिला, डोक्यात जाते तिच्या अजिबात
तुम्हाला आवडत नाही ती?
नाही आवडत
तुम्हाला
चॅनल चेंज करून टाकते दिसली तरी.
का का का?
बाप का? हा म्हणजे
तिचं आता लग्न झालंय, तिला आता तरी सांग पोरीसारखी वाघ बाय, नाही तर घरात दोन दोन नवरे कसे दिसतील.
हम्म मग
ऍक्टिंग.
लग्नात पण जबरदस्ती पोरगी दिसत होती ती.
अहो, तिच्या
आता लग्न झालं तर कसं बाई, सासू सासऱ्यांची सेवा करायची, नवऱ्याची सेवा करायची नाही. ही बसली स्किटा करत एकटी.
जाऊ दे,
अमेरिकेला गेली ती पण एकटी.
अय्यो.
नवरा बघितला एअरपोर्टला कसा घाई कुतीला आला होता बघितला, कळलं नाही त्याला. ही गेली एकटी, सुटली आहे.
जाऊ दे.
आजी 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 अमेरिकेला ती फिरायला नव्हती गेली, एम एच जे ची टूर होती अमेरिकेला.
मग बाय माझे
हो
अमेरिकेत जाऊन एम एच जे वाल्यांनी कार्यक्रम केलाय.
हो
हा
कार्यक्रम केला तिकडे अमेरिकेला जाऊन.
हो.
मग स्किट्स केले अमेरिकेला जाऊन.
गे बाय माझे, तिकडे पण स्किटच केलाय तुम्ही.
आता स्किटचाच कार्यक्रम आहे ना, मग स्किटच करणार ना आजी.
हा
नाही तसं नाही, मग मग त्या तात्या विंचूला का नाही नेला तुम्ही?
तात्या विंचू?
कोण तात्या विंचू?
तो तात्या विंचू, तो चष्मा लावतो, तो असा ऍक्टिंग करतो, तो असा करतो तो.
ओंकार राऊत.
हा तो तात्या विंचू,
अरे अच्छा,
त्याला का नाही नेला तुम्ही?
एक एक आजी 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 ते हे सगळ्या हे सगळं ठीक आहे मी,
आता असंच करतो डोक्यात.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तात्या विंचू का?
अरे चष्मा घालतो ना तो,
चष्मा घालतो म्हणून तात्या विंचू, काय मस्त लॉजिक लावलंयस तू.
त्यांचं लॉजिक आहे.
सॉरी.
मुद्दा माझा आहे की त्या तात्या विंचूला का नाही नेला?
हा तात्या विंचू म्हणजे त्या ओंकार राऊतला नेलं ना, म्हणजे नसीब नसीब की बात आहे.
हा त्याला
अब क्या बत्तीस लोक आहेत ना, बत्तीस लोक आहेत आमच्या टीम मध्ये, तर सगळ्यांना तसं एका वेळी नाही नेऊ शकत.
नाही, पण त्याचं कार.
त्याला नाही नेलं ना ते बरंच झालं बाय.
बरं जा का
का?
काय मेल्याची ऍक्टिंग, कढईत पॉपकॉर्न टाकल्यासारखी ऍक्टिंग करतो, ताडा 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 ताडा.
मग
बरं झालं इकडे पण काय कॉमेडी जमत नाही, तिकडे पण नाही जमली असती तर इज्जत गेली नसती.
थांब, असं काय लिहू नकोस, हे लिहू नकोस ग, हे लिहू नकोस, असं काही नाहीये.
बरं आहे ते नाही नेलं.
चांगलं आहे त्याचा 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 एक ते महत्वाचं. आपण पृथ्वी प्रतापवर बोलूया ना. हा
हा, मला तर त्या पृथ्वी प्रताप बद्दल बोलायचं.
हा बोला बोला.
बोला बोला, पटपट बोला, मी लगेच लिहून घेतो, बोला.
अरे हो हो हो.
तो जो पृथ्वी प्रताप आहे ना,
हा
हा
जाऊ दे त्या बिचाऱ्याबद्दल बोलायलाच नको.
नाही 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 बोला ना.
नाही जाऊ दे, बिचारा आहे तो.
अहो नाही नाही हा नाही
अहो नाही काय नाही बिचारा, बोला.
नाही जाऊ दे त्याच्याबद्दल नाही,
हा बोला बोला. अहो आजी बोला तुम्ही, तो बदल करेल स्वतः.
हा नाही नाही
जाऊ दे.
नाही अरे मेहनती नट आहे तो.
हे काय नाही, असं काय नाही, हे नाहीये. बोला तुम्ही, काही बोला, काही बोला. काय काय मिशा लावून येतो फक्त, नुसते कॅरेक्टर करत असतो, खोटा खोटा अभिनय वाटतो, काही बोला.
ये थांब,
तो खोटा अभिनय करतो, मग राऊतच तर काहीच नाही,
त्याच्यावर कशाला येताय तुम्ही, मला कळत नाहीये.
काहीच नाही त्याला,
आरडा ओरडा करू नकोस त्यांच्यावर, प्रेक्षक
राऊतचा काय अभिनय येत नाहीये म्हणजे मला काय कळत नाहीये.
ओरडा ओरडा करू नकोस.
एवढंच येत, एवढंच येत,
बस झालं हो, बस झालं
ओके ओके
एवढंच येत. आम्ही बघतो एवढंच येत.
एवढं नको त्याचा विषय, काही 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 गरजच नाही.
हा
कोणाबद्दलही बोलू नका, वेगळं काहीतरी बोला ना, काहीतरी वेगळं बोला, काहीतरी सांगता.
हम्म, वेगळं काहीतरी बोला. हा मग आता ज्याच्याबद्दल वाटतं त्याच्याबद्दल बोलणारच ना
हा
हा हा हा
आम्ही. आता आम्ही लेखकांबद्दल काय बाई, लेखक माझे लेखक हास्य जत्रेचे, ते मागे ते आपण मुलाखत बघितली दोन
हा लेखकांबद्दल काय? हम्म
म्हातारे
म्हाताऱ्यांची, आ?
किती छान बोलत होते.
चांगले बोलतात.
दोन दोन दिवस विषय काढतात, मिटिंगा करतात दोन दोन दिवस.
हो हो
हो हो हो, नाही नाही, दिवस दिवसभर बसलेले असतात विषय काढायला.
काय माझे लिहित का नाहीत?
नाही लिहितात. नाही अहो, तेच तेच लिहितात, ते विषय काढतात आणि मग तेच स्किटही लिहितात,
हा,
मग कॉमेडी का नाही लिहित? कॉमेडी कुठे?
कॉम कॉम कॉमेडी
कॉमेडीज लिहितात.
काय हसायला तर येत नाही बाय, आम्हाला तर नाही येत हसायला.
कॉमेडीच असते. हा,
नाही खरं तर नाहीच येत हसायला.
आत्ताच तुम्ही म्हणत होतात आम्हाला आवडतो कार्यक्रम आणि असा लगेच तुम्ही एवढे वाभाडे काढताय म्हणजे.
आता तुम्ही विचारला सूचना द्या तर आम्ही दिल्या, नसेल पाहिजे तर नाही सांगत.
Sorry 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 sorry
नाही नाही नाही, सांग सांगा सांगा.
मी काय बोलते, खरं बोलते, मी काय कोणाच्या बापाला घाबरत नाही.
नाही हो, सांगा सांगा
नाही फाटक्या तोंडाचे कशाला बोलतीयस, त्यांना आवडत नाही
बोलते ते बोलते.
सांगा सांगा
तर.
त्यांनी सांगितलं ना.
सांगा आजी, आजी सांगा सांगा आम्हाला सांगा सांगा
sorry, माफ करा.
हा हा
सांगा, म्हणजे आम्ही तसे बदल नक्की करू.
हा
मग
तुम्हाला बदलायचं असेल ना तर तुमचा एक कोण तो आहे ना तो मोठे गोस्वामी, त्याला बदला.
बदला.
हो, अहो तो एक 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 एकतर तो एक नाही आहे, ते दोन आहेत, सचिन मोठे, सचिन गोस्वामी.
ये बघ नावामध्ये पण काही वेगळा सुचला नाही, सचिन सचिन.
त्याच्यासाठी तरी दोन दिवस काढायचे वेगळे विचार करायला.
ए
अहो एम एच जेच्या एम एच जेच्या लेखकांनी त्यांची नावं नाही ठेवलेली आहेत आणि मुद्दा तो नाहीये. मुद्दा आहे की ते रायटर, डिरेक्टर, प्रोड्युसर आहेत, त्यांना नाही बदलू शकत आपण.
नाही
हा हा हा
हा, त्यांचा शो आहे मुळात.
नाही,
त्यांचा शो आहे.
हा
बरोबर, त्यांना नाही ग बदलू शकत.
करेक्ट.
आणि कसं एकतीस जणांमध्ये हे एक दोन चालून जातात.
खरंय खरंय.
हा
एक
आणि आता मग आता कोणाला बदलायचा ग?
अहो का कोणाला बदलायचंय तुम्हाला?
कोणाला तरी बदललं तर कॉमेडी बदलल ना तुमची.
मग
आई मेलं.
असं नाही.
आता त्या तो नाही का बदलला, तो नाही का जाड्यासारखा टाकला होता, तो बदलला आणि त्याच्या पोराला आणला तर काय कॉमेडी करतो तो.
हा
जाड्या टकला म्हणजे प्रसाद खांडेकर.
कोण
प्रसाद खांडेकर
प्रसाद खांडेकर
एक मिनिट, त्याच्या मुलाला
त्याच्या मुलाला नाही आणलंय.
मुलगा
ओ नाही नाही नाही, त्यांनी केसांचं ऑपरेशन केलंय तर तो आता यंग दिसायला लागलाय. तो तोच आहे, त्याचा मुलगा नाहीये.
बघ नाही, पण कॉमेडी बरी करतो,
चांगली बेस्ट,
ओ
बरी कॉमेडी करतो.
एकदम चांगली कॉमेडी.
पण आहे ना
प्रसाद खांडेकर बरे कर.
कपटी आहे. काय काय कपटी आहे, कपटी.
काय कपटी?
टिक टिक का
कपटी काय?
आता ह्याने याचे केस वाढवले, त्या डॉक्टरांकडे त्या दुसऱ्या टकल्याला नाही घेऊन गेला.
दुसरा टकला म्हणजे श्याम राजपूत ना?
हा
नाही, तो तो दोन दोन टकले घेऊन फिरतो तो.
समीर चौगुले.
समीर चौगुले.
तुम्ही समीर चौगुले, चौ, समीर समीर
इथे आणि ते
सर सर
चौगुले.
हा, त्याला घेऊन नाही गेला बिचाऱ्याला.
अहो त्याला त्याला घेऊन,
त्याला म्हणाव जरा स्वतःमध्ये आता बदल आण, किती दिवस टकल्यावर विनोद करणार आहेस म्हणाव.
मग त्याची कॉमेडी कशी होईल?
अगं हे
अहो काय बोलताय तुम्ही?
नाही तर काय, येतो तर घेऊन येतो कॉमेडी करायला.
मग
अरे टक्कल घेऊन येतो म्हणजे त्याला टक्कल आहे म्हणून तो घेऊन येतो.
शांत शांत.
हेल्मेट आहे का ते बाईकच्या आरशावर लटकवायला?
अरे
नाही ना, टक्कल स्वतःच आहे.
शांत हो, प्रेक्षक आहेत ते आपले, काय करतोस?
समीर चौगुल्यांबद्दल ते बोलतायत म्हणजे.
सूचना द्या, काय खटकल तर सांग, काय
ठीक ठीक आहे, ठीक आहे, कळतंय मला.
कशाला
हा हा
स्वतःच मग कशाला
विचारायचं मग कशाला
ओके ओके
विचारायला
आजी आजी
अजय अजय
आम्ही बोललो की यांना
हो काय चोमता यांना नाकात त्यांच्या.
सॉरी, तुम्ही असं
सॉरी या सॉरी याच्याकडनं सॉरी सॉरी.
प्लीज बोलू नका असं समीर चौगुल्यांबद्दल.
नाही तसं नाही, मग तसं बघायला गेला तर तो तुमचा पृथ्वी प्रताप आहे ना, त्याच्याबद्दल मग लिहा.
हा हा
हे बोला ना तुम्ही, असं काहीतरी पटपट बोला, पटपट बोला, लगेच लिहून घेतो मी.
तो पृथ्वी पृथ्वी प्रताप आहे ना,
हो हो हो
हा चेहरा बघा, चेहरा
हा
हो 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 ओके
बघ, तो पण मेन्शन झाला पाहिजे चेहरा.
मोठा अभिनेता समजतो ना स्वतःला.
हम्म हम्म हम्म
हा? जाऊ दे त्या बिचाऱ्याबद्दल मला काय.
बोला ना त्याच्याबद्दल, बोला, थोडस तरी बोला, थोडस बोला ना, जरा तरी बोला.
जाऊ दे, नाही बोलायचं त्यांना, जाऊ नाही बोलायचं त्यांना, जाऊ दे, जाऊ.
बोलायचं नाही त्याच्या, काहीतरी बोलायला पाहिजे ना त्याच्याबद्दल.
शांत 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 शांत.
चालू. मला एक सांग, आपण कमवतो कशासाठी?
काय ग मालू, पोटा पाण्यासाठी.
पोटा पाण्यासाठी.
बरोबर आहे.
पोटासाठी कमवतो तर माणसाने खायला पाहिजे की नको?
कोणाचं बोलते?
हो,
तिला जरा सांग खायला.
कोण ग?
कोणाला?
कोणाला?
तुमची ती सई
सई. हा
सई
सई तामा
एवढी बारीक आहे, एवढं काडी सारखी झालीये,
बारकुंडी झाली आता, एवढूशीच कंबर.
पुढच्या काही दिवसामध्ये माईक कोणता आणि ती कुठली ओळखतात येणार नाही.
अहो का तू
सई एक एक मिनिट, ती ना ती डाएट करते, ओके, ती मेंटेन आहे, स्क्रीनला तशी फिगर लागते.
राहू दे.
काय करायचंय ते डाएट चाटायचंय आता. ती ईशा डे नाही केवढी मेंटेन आहे.
कुठली HasyaJatra बघताय तुम्ही मला सांगा एकदा नक्की.
करतो ना ती, त्यात तात्या विंचू आहे ना त्याच्यात, तीच
ये चालू, त्याला आवडत नाही.
गप्प बस.
HasyaJatra.
आता
मग
Thank you आजी, तुम्ही आम्ही तुम्हाला विचारलं, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्यासाठी खूप thank you, thank you, thank you so much.
thank you so much.
हा निघतो,
Yes, आम्ही निघतो आता.
ए ए पोरांनो, निघताय तुम्ही?
हो
निघू द्या ना आम्हाला, प्लीज निघू द्या आम्हाला. तो
गोड पोरं आहेत खरं, चांगलं आहे. पण हे तुमची HasyaJatra त्या कार्यक्रमाला ना सांगा सोनीवाल्यांना, चांगलं करतात तुमची पोरं.
मस्त करतात,
नक्की.
आम्हाला खूप आवडतो तुमचा कार्यक्रम, मनापासून बघतो.
खूप आवड.
परत घेऊन येत आहे ना दुसरा सीझन?
सेकंड, हा नवीन,
हो हो, नवीन सीझन आहे,
काय म्हणताय ते, सहकुटुंब हसूया
हसूया. हो,
हा हा
करा तसं, असं आलं पाहिजे. हा, मग करता.
करतो करतो आम्ही.
हा, आणि त्या पृथ्वी प्रताप आता तर इथे
सांगा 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 त्याचं काय आहे?
त्या पृथ्वी प्रतापला सांग.
सांगा.
हा? जाऊ दे त्या बिचाऱ्याबद्दल.
पृथ्वी, अरे यार सांगा ना यार तुम्ही यार तिच्याबद्दल काहीतरी वाईट असेल ना त्याच्याबद्दल, काहीतरी वाईट असेल का?
अरे हळू वरा. नाही काही नाही, फक्त त्या राऊतला सांगा हिंग हिंग काही करू नकोस, ते कट करून टाक सगळं, कट करून
नाही करत ते, अजय ते कोण नाही करत,
ए
टाक.
अगं त्याला नाही आवडत तर
कोणी नाही करत असं तर
मी पण सांगते.
काय असेल.
काहीतरी बोलत मला नाही सांग पाहिजे असं तर कोण करतं?
अरे अरे.